आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव ओझर रोडवरील कुबेर अंगण सोसायटी समोर कोल्हेमळा येथे महेंद्र कोल्हे यांच्या घराजवळ लावलेल्या पिंजरामध्ये काल रात्री दहा वाजता तीन वर्षाची असलेली बिबट मादी पिंजऱ्यात जेरबंद झाली आहे. दरंदाळे मळ्यात फिरणाऱ्या टोळक्यातील ही मादी असावी असा प्राथमिक अंदाज वन विभागाचे वनरक्षक श्री ज्ञानेश्वर पवार यांनी व्यक्त केला आहे. या ठिकाणी सचिन भगत, राहुल फुलसुंदर, सुरांजन कोल्हे, महेंद्र कोल्हे उपस्थित होते. उपवन संरक्षक अमोल सातपुते साहेब, उपवन संरक्षक अमित विसे, जुन्नर वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव वारुळवाडी विभागाचे वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी पिंजरा लावण्याकरिता विशेष परिश्रम घेतले होते. एक महिन्यांपूर्वी महेंद्र कोल्हे यांच्या रॉकी या कुत्र्याला जखमी केलं होतं. त्यानंतर त्यांनी जुन्नर वन विभाग यांच्याकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळ त्या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करणार अशी ग्वाही दिली होती. जवळ सगळ्याच रेसिडेन्शियल सदनिका असल्यानं या ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही बिबट मादी जेरबंद झाल्यामुळे कोल्हेमळा आणि दरंदाळे मळा या ठिकाणच्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. जुन्नर वन विभाग यांचा विशेष आभार मानले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.